नमस्कार, मी संतोष संपत मिसाळ, मुक्काम पोस्ट कासेगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. तुमच्यासमोर सुमनसुत काव्यलेखन स्पर्धा, राज्यस्तरीय काव्यलेखन स्पर्धा खुल्या गटातून कविता सादर करतोय. पंचेचाळीशी नंतर एका स्त्रीचं पंचेचाळीशी नंतर मनामध्ये आलेल्या ज्या भावना आहेत त्या तुमच्यासमोर काव्यलेखन स्पर्धेच्या माध्यमातून व्यक्त करतोय. माझ्या कवितेचे शीर्षक आहे पंचेचाळीशी नंतर. आई आता तुझ्यावर कविता लिहिणे नकोसे वाटते. आई आता तुझ्यावर कविता लिहिणे नकोसे वाटते. कविता लिहिण्यापेक्षा थेट तुला येऊन भेटणे बरे वाटते. कविता लिहिण्यापेक्षा थेट तुला येऊन भेटणे बरे वाटते. आई आता तुला भेटूनच कळते काय असते चांदणे आणि काय असते नांदणे. आई आता तुला भेटूनच कळते काय असते चांदणे आणि काय असते नांदणे. चांदणे तसे सोपं आहे ग, चांदणे तसं सोपं आहे ग, रात्रीत खेळ संपवणारे. नांदणे मात्र फार अवघड आहे, दिवसेंदिवस चालणारे. नांदणे फार अवघड आहे, दिवसेंदिवस चालणारे. आणि गेली कित्येक वर्ष तू ते प्रामाणिकपणे निभावतेस याचंच मला आश्चर्य आहे. गेली कित्येक वर्ष तू ते प्रामाणिकपणे निभावतेस याचंच मला खूप आश्चर्य वाटते. मी पत्नी झाल्यावर, मी आई झाल्यावर मला एवढं काही समजलं नाही. मी पत्नी झाल्यावर, मी आई झाल्यावर मला एवढं काही समजलं नाही. पण आता वयाची पंचेचाळीशी गाठल्यावर कळते चांदणे म्हणजे आई आणि नांदणे म्हणजे ही आईच. चांदणे म्हणजे आई आणि नांदणे म्हणजे ही आईच. आई किती किती ग तडजोडी करायच्या असतात. आई किती किती ग तडजोडी करायच्या असतात. कित्येक गोष्टी हरवल्या तरी कित्येक गोष्टी जपायच्या असतात. आई किती किती ग तडजोडी करायच्या असतात. कित्येक गोष्टी हरवल्या तरी कित्येक गोष्टी जपायच्या असतात. तेव्हा नव्हते कळत काय असते हरणे आणि काय असते जिंकणे. तेव्हा कळत नव्हते काय आहे हरणे आणि काय आहे जिंकणे. पण आता मन उदास झाले की, पण आता मन उदास झाले की तूच आठवतेस या हरण्या जिंकण्याच्या खेळात. पण आता मन उदास झाले की तूच आठवतेस या हरण्या जिंकण्याच्या खेळात. आई आता कळते साऱ्या यातना तू एकटीने सहन केल्यास. आई आता कळते साऱ्या यातना तू एकटीने सहन केल्या. सोशीत सारे घाव या दारी तू तुळशी फुलवल्यास. सोशीत सारे घाव या दारी तू तुळशी फुलवल्यास. आई आता माझे तुझे निराळे असे काही नाही या जगात. आई आता माझे तुझे निराळे असे काही नाही या जगात. आता हे गीत माझे तुझे मी का गाऊ या मैफिलीत. आता हे गीत माझे तुझे मी का गाऊ या मैफिलीत. मी का गाऊ या मैफिलीत. धन्यवाद.